हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आज आहे गुरुवार आणि गुरुवारची स्वामींची पूजा वगैरे झालेली आहे. सकाळी सकाळीच खूप लवकर सव्वा सहाला साडेसहाला स्वामींची पूजा होते, कारण ह्यांना जायचं असतं ना, त्यामुळे स्वामींची पूजा खूप लवकर करतात. त्यानंतर माझी आंघोळ झाली आणि मी सगळ्या घरामध्ये अशी गुगळची धुरी फिरवून घेते. खूप प्रसन्न वाटतं बघा ही धुरी फिरवल्यानंतर घरातलं वातावरण अगदी पवित्र होतं. फरशा वगैरे पुसलेल्या होत्या आणि स्वामींची ह्यांनी पूजा पण करून घेतलेली होती. आणि खरा घेतला आणि त्यांनी खऱ्यावरती गुगळ टाकला आणि गुगळची धुरी अशी घरामध्ये सगळीकडे फिरवली ना, खूप पॉझिटिव्ह वाटतं घरामध्ये. तर बघा नेहमी आपल्या घरामध्ये जर आपल्याला असं कसं तरी वाटत असेल तर असं काहीतरी केलं ना तर खूप छान वाटतं. तर माझं कसं मी नेहमीच करते, माझ्याकडे मी ते डबे जे आहेत ना ते आणून ठेवलेले असतात, त्यामुळे मी काय करते आठवड्यातनं दोन चार वेळा तर अशी गुगळ फिरवत असते घरामध्ये किंवा कापूर, तर छान वाटतं. आणि प्रसन्न वाटण्यासाठी आपल्याला रोज सकाळी आपल्या घरातल्या लोकांचं माइंड फ्रेश राहण्यासाठी अशा गोष्टी करायच्या असतात आपण. त्यामुळे घरामध्ये वातावरण पण चांगलं होतं आणि घरामध्ये फ्रेश पॉझिटिव्ह नेहमी वाटतं. इकडे सकाळी पण गॅसची पूजा वगैरे करून घेतली, दूध ठेवलं तापायला आणि त्यानंतर चला म्हटलं तुळशीची पूजा वगैरे करून घेऊया, तोपर्यंत दूध आपलं गरम होतंय. छान असा सूर्योदय झालेला आहे. आता हल्ली ऊ ऊन आहे ना खूप पडायला लागले, थंडी पण खूप वाढली आणि ऊनसुद्धा खूप. तर इकडे सकाळी सकाळी छान असं मस्त कोवळं ऊन पडलेलं आहे ना, आणि आता इतकं उन्हाला बसू वाटतंय ना की बास, कारण थंडी पण खूप वाढलेली आहे भयंकर. दोन तीन दिवसात इतकी थंडी वाढली ना आमच्याकडं, खूप सारी थंडी. तर छान वाटतं सकाळी सकाळी असं कोवळ्या उन्हाला पण टाईम मिळत नाही. त्यानंतर देवपूजा करायची होती तर बागेमध्ये आले होते, तर बागेमध्ये आपली इतकी छान छान सुंदर आज फुलं उमलली होती ना, असं वाटत होतं की बागेमध्येच आपण थांबावं, इतकं छान वाटत होतं. बघू शकता इकडे पांढरी लाल जास्वंदाला सुद्धा खूप सुंदर सुंदर फुलं आलेली आहेत बघा. जास्वंद तर अक्षरशः बघूच वाटत होतं, बस बघत बसावं असं वाटत होतं. अशी बागेमध्ये फेरफटका मारला आणि अशी सुंदर सुंदर फुलं बघितली ना, मन अगदी प्रसन्न होऊन जातं आणि तीच फुलं देवाला व्हायला आणते, त्यामुळे तर आणखीनच छान वाटतं. तर गुलाबाला ही पिवळी फुलं भरपूर अशी फुलं लागलेली होती सगळ्या झाडांना, तर फुलं तोडून घेतली. त्यानंतर आपला वेलसुद्धा आहे ना तो आपला नागवेलीचा, त्याला पण बघितलं, लक्ष दिलं जरा. नवीन जुनं त्याच्याकडं सुद्धा पाहायचं असतं, काय काय होतं कुठल्या झाडाला काय तर कुठल्या झाडाला काय, तर असं हे आबोलीचं फुल, अबोली कलरचं किंवा गुलाबी कलरचं फुल पण खूप छान दिसतं. स्वामींना आणलेलं आहे तोडून आणि मोजकीच फुलं आणली. मी काय करत असते, सग जरी झाडाला एवढी मोठी फुलं आलेली असतील ना तरीसुद्धा मी सगळी फुलं तो कधी तोडून आणत नाही, कारण काय होतं बघा, सगळी जर फुलं तोडून आणली ना तर बागेचा शो जातो, झाडालासुद्धा एक अर्धं फुल ठेवावं नेहमी. त्यामुळे मी अशी थोडीफार फुलं आणत असते आणि तोडून देवांना वाहत असते. बघू शकता आपली एवढी छान अशी सुंदर देवपूजा झाल्यानंतर तर खूपच भारी वाटतं. चला तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ.